आईची जात मुलांना मिळू शकते का? आईला आरक्षण असेल तर मुलांनाही आरक्षण लागू होऊ शकतं का? याआधी असं आरक्षण कुणाला मिळालंय का? आईकडून मिळणाऱ्या आरक्षणासंदर्भात कायदा काय सांगतो? असे अनेक प्रश्न गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात उपस्थित होत आहेत. याचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी केलेली मागणी. कुणबी नोंदी सापडलेल्यांना लवकरात लवकर प्रमाणपत्र देण्याची मागणी मनोज जरांगे यांनी शिष्टमंडळाला केली. तसंच आई ओबीसी असेल तर मुलाला सुद्धा ओबीसी प्रमाणपत्र द्या अशीही मागणी त्यांनी केली आहे. त्यामुळे आई ओबीसी असल्यास मुलाला ओबीसी प्रमाणपत्र देता येणार नसल्याचं मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलंय.
मुलं मुली जे एकट्या आईसोबत राहत आहेत त्यांना वेगळीच कोणती तरी जात आणि आईची कोणती तरी वेगळी जात असं असू नये म्हणून त्या उद्देशाने त्यांना एकच जात असली पाहिजे, आईची जात ते घेऊ शकतात असा निर्णय देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये उद्देश म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये इंटेन्शन असं म्हणतो, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्या इंटेन्शनला लक्षात घेऊनच मग 2019मध्ये मिनिस्ट्री ऑफ सोशल जस्टिस नी सर्क्युलर काढलं एक Maharashtra सरकारनी, आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं विभक्त घटस्फोटित एकल आई असेल तर मुलाचे पालनपोषण आईच्या जातीनुसार झाले असेल तर प्रत्येक केसमधील तथ्ये तपासून मुलांना आईची जात घेण्याची परवानगी देण्यात येईल, असं सर्क्युलर Maharashtra शासनाचं 2019चं आहे. आता याच्या पुढे जाऊन आपण काही करू शकत नाही आणि म्हणून मग सरसकट पद्धतीने ज्यांनी मराठा असतील पुरुष आणि स्त्रिया कुणबी असतील तर त्या कुणबी आईचं प्रमाणपत्र द्या अशा स्वरूपाची मागणी आपण करू शकत नाही, कारण की त्याच्यामधला उद्देश हा एकजिनसीपणा आईशी मुलांचा जोडण्याचा, त्यांना समाजामध्ये चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी ते आवश्यक आहे अशी सोय म्हणून करण्याचा उद्देश नाही, तर आरक्षण मिळवण्याचा उद्देश असल्यामुळे कदाचित तशा प्रकारची प्रक्रिया कायद्याच्या चौकटीत मान्य होणार नाही. आणि जर त्याला कोणी आव्हान दिलं तर परत सर्वोच्च न्यायालयाने आणि उच्च न्यायालयाने हे जे आधी निर्णय दिलेले आहेत की एकल माता, घटस्फोटित माता आणि विभक्त आई असेल त्यांनाच हे तत्व म्हणून लागू होईल असं जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये कदाचित उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयच विचार करू शकेल, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये सरसकट पद्धतीने ज्यांची आई कुणबी असेल त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या असं काही होऊ शकणार नाही.
Bureau report, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू